संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठ संलग्नित जळगाव शिक्षण मंडळ द्वारा संचालित श्रीपाद कृष्ण कोल्हटकर महाविद्यालय, जळगाव जामोद, जिल्हा बुलढाणा. सत्र दोन हजार चोवीस पंचवीस करिता प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. वर्ग अकरावी बारावी, कला वाणिज्य, बी ए बी कॉम प्रथम, द्वितीय आणि तृतीय वर्ष. वैशिष्ट्ये: उत्कृष्ट निकालाची परंपरा, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन, सुसज्ज कम्प्युटर लॅब, अनुभवी व तज्ज्ञ प्राध्यापक, राष्ट्रीय सेवा योजना, भव्य क्रीडांगण, पोलीस भरती पूर्व प्रशिक्षण. अभ्यासक्रम: कला शाखा, वर्ग अकरावी बारावी, विषय इंग्रजी, मराठी, सहकार, इतिहास, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र, पर्यावरणशास्त्र. वाणिज्य शाखा, वर्ग अकरावी बारावी, विषय इंग्रजी, सहकार, मराठी, पुस्तक पालन व लेखाकर्म, व्यवसाय संघटन, अर्थशास्त्र, पर्यावरणशास्त्र. कला शाखा, प्रथम, द्वितीय व तृतीय वर्ष. आवश्यक विषय इंग्रजी, मराठी. ऐच्छिक विषय मराठी साहित्य, इंग्रजी साहित्य, इतिहास, राज्यशास्त्र, समाजशास्त्र, गृह अर्थशास्त्र, संस्कृत साहित्य, अर्थशास्त्र, संगीत. आचार्य चाणक्य कौशल्य विकास केंद्र यामार्फत ब्युटिशियन व कॉम्प्युटर बेसिकचे फ्री प्रशिक्षण. बी कॉम प्रथम वर्ष, English, Marathi, business economics, financial accounting, principle of business management, computer fundament and operating system. B Com द्वितीय वर्ष, English, Marathi, corporate accounting, business mathematics and statistics, income tax and auditing, money and financial system, information technology and business data processing, environmental studies. B Com तृतीय वर्ष, English, Marathi, cost and management accounting, business environment, business regulatory framework and company law, internet and world wide web, essential of e commerce. महाविद्यालयात सन दोन हजार चोवीस पंचवीस करिता प्रवेश प्रक्रिया सुरू आहे. अधिक माहिती करता संपर्क प्राचार्य डॉक्टर प्रवीण डाबरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी एकवीस एकतीस एकवीस एकसष्ट. संजय गाडेकर, अधीक्षक, मोबाईल नंबर बहात्तर अठरा एकाहत्तर अठ्ठेचाळीस दहा. डॉक्टर गिरीश माई, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव एकवीस एकोणपन्नास झिरो सात चौऱ्याण्णव.
प्राध्यापक जे एस वानखडे, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव एकवीस सेहेचाळीस साठ पासष्ट. प्राध्यापक ऋषिकेश कांडेलकर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव झिरो पाच अठ्ठावीस शहात्तर चौदा. कार्यालयीन वेळ सकाळी दहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत.